लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
कत्तलीसाठी आणलेल्या 7 गोवंश जनावरांची सुटका, गुंडा विरोधी पथकाची कारवाई. सविस्तर माहिती अशी की nashik शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी शहरात गोवंश जातीच्या जनावरांची कत्तलीसाठी वाहतूक विक्री होऊ नये याकरिता शहर पोलिसांना आदेश केले आहेत. त्यानुसार प्रशांत बच्छाव पोलीस उपायुक्त, संदीप मिटके सहाय्यक पोलीस आयुक्त यांनी गुंडाविरोधी पथक यांना कारवाई करणे याबाबत आदेशित केले होते. त्यानुसार दिनांक 15/5/2025 रोजी गुंडाविरोधी पथकाला गोपनीय माहिती मिळाली की कृषी उत्पन्न बाजार समिती सिन्नर फाटा nashik रोड येथून गोवंश जातीच्या गायी कत्तलीसाठी घेऊन जाणार आहे. सदरची माहिती तत्काळ वरिष्ठांना देऊन गुंडा विरोधी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मलंग गुंजाळ, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, भूषण सोनावणे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, राजेश राठोड, कल्पेश जाधव असे कृषी उत्पन्न बाजार समिती सिन्नर फाटा nashik रोड येथे सापळा रचून थांबले असता गोपनीय माहितीप्रमाणे बुलेरो पिकअप वाहन क्रमांक MH 05 R 6111 हे सिन्नर फाटा कृषी उत्पन्न बाजार समिती आवारातील पडीत जागेत येऊन थांबली. सदर ठिकाणी लगेच छापा टाकून वाहन व चालकास ताब्यात घेतले. यावेळी सदर वाहनात 4 व जवळील पडीत जागेत 3 असे एकूण 7 गोवंश जातीची जिवंत जनावरे मिळून आले. सदरची जनावरे गोपीनाथ रतन सोनवणे वय वर्ष 48 राहणार मार्केट यार्ड शेजारी सिन्नर फाटा रोड nashik हे मुस्तगीन हरून कुरेशी राहणार वडाळा गाव nashik यांच्या सांगणेवरून जनावरांचा सांभाळ करत होते. सदरची जनावरे वाहन चालक प्रशांत वसंत गवळी वय वर्ष 35 राहणार मार्केट यार्ड सिन्नर फाटा nashik रोड यांच्या मार्फतीने कत्तलीसाठी वडाळा गाव nashik येथे घेऊन जाण्याच्या तयारीत असताना मिळून आले. वरील दोनही आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडील 7 जिवंत गोवंश जातीची जनावरे 6 एकूण 5,30,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून पुढील कारवाई कामी nashik रोड पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आला आहे. सदरची कामगिरी गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, भूषण सोनावणे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, राजेश राठोड, कल्पेश जाधव, सुनीता कवडे यांनी संयुक्तरित्या केली आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्त विभाग nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.